माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज तुळस जागर तुळशीचे गाणे. तुळस हिरवीगार ग तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार ग तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार ग तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार ग तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार. या तुळशीला घालून पाणी, या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी, पाणी घालून गेली जनी, पाणी घालून गेली जनी झाला चमत्कार, पाणी घालून गेली जनी झाला चमत्कार, झाला चमत्कार बाई बाई झाला चमत्कार. तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार बाई तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार बाई तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार. या तुळशीला घालून कुंकू, या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली सकू, कुंकू लावून गेली सकू, कुंकू लावून गेली सकू झाला साक्षात्कार, कुंकू लावून गेली सकू झाला साक्षात्कार. तुळस हिरवीगार बाई बाई तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार बाई बाई तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार. या तुळशीला लावून बुक्का, या तुळशीला लावून बुक्का, बुक्का लावूनी गेले तुका, बुक्का लावूनी गेले तुका, बुक्का लावून गेले तुका झाला जय जयकार, बुक्का लावून गेले तुका झाला जय जयकार, झाला जय जयकार देवा झाला जय जयकार. तुळस हिरवीगार देवा तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार बाई बाई तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार.
मंजुळाचा भार बाई बाई तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार बाईवर मंजुळाचा भार. या तुळशीचे लावून लग्न, या तुळशीचे लावून लग्न, लग्न लावूनी गेले कृष्ण, लग्न लावूनी गेले कृष्ण, लग्न लावूनी गेले कृष्ण केला नमस्कार, लग्न लावूनी गेले कृष्ण केला नमस्कार, केला नमस्कार देवा केला नमस्कार, केला नमस्कार देवा केला नमस्कार. तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार वर मंजुळाचा भार, मंजुळाचा भार वर बाई मंजुळाचा भार. तुळस हिरवीगार बाई बाई तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार बाई बाई तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार बाई मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार बाई बाई तुळ हिरवी मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार बाई बाई मंजुळाचा भार. विठ्ठल विठ्ठल.